हाय सर्वांना, कसे आहात? बरे आहात का? तर चला आता मी एका गावामध्ये आलोय, निमखेडा, तालुका मुक्ताईनगर आणि जिल्हा जळगाव या ठिकाणी आलेला आहो मी. चला तर आता मी तुम्हाला पाहत आहे, या एस टीनं आलेला आहो मी. बघा, बघू शकताय हे बघा ह्या एस टीनं. <laughs> चला आता उतरलोय, आता मी तुम्हाला दाखवत आहे. आता माझा ब्लॉग बघा, शेवटपर्यंत बघा. आणि एक इथं विहार खूप सुंदर आहे, उंच टेकडीवर आहे, तर उंच डोंगरावर आहे आणि ते बघताना पाहताना खूप मजा आणि खूप खूप आनंद वाटणार आहे. तिथलं बुद्ध विहार, तिथली तथागतांची मूर्ती ते दाखवतो आणि थोडं विचार मांडतो. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. चला तर गाव आहे तो का तिथं पाण्याची टाकी आहे का, तिथं बुद्ध विहार आहे, उंच उंच टेकडीवर आहे, दाखवित आहे. हो का, बघा बुद्ध विहार आलं. बघा विहार खूप छान विहार आहे. <laughs> बघा, आणि त्याच्या पाठीमागं पाण्याची टाकी आहे ना. हं. बघा विहार खूप छान, तुमच्या गावचं विहार आहे, आहे ना? <laughs> आहे ना भाऊ? हां, विहार आहे ना. जय भीम. हां, जय भीम. विहार खूप चांगला आहे, उंच टेकडीवर आहे, उंच डोंगरावर आहे. हां. आम्ही यूट्यूबला आहे, मोबाईलला व्हिडिओ टाकतात ज्या ज्या गावाला गेलं तिथं तिथं. हां. तर बघा आता मी तुम्हाला विहारामधलं दाखवत आहे. मूर्ती पाह्या बघा व हे पहा इकडं डोंगर बघा, डोंगर <laughs> दिसत नाही ह्याच्यातून व्यवस्थित दिसत नाही, दुपारचा येत नाही व्यवस्थित, पण आताचा व्हिडिओ येत आहे, खूप छान येत आहे. हां बघा बुद्ध विहार, समता बुद्ध विहार किती उंच आणि किती मोठा आहे. आणि इथं पाण्याची टाकी मी तुम्हाला दुरून दाखवलेली. तर बघा निमखेडा, तालुका मुक्ताईनगर आणि जिल्हा जळगाव. <laughs> चला आता मग तुम्हाला दाखवत आहे. आता कुलूप काढूया आणि मग दाखवत आहे. बघा बघा डोंगर, हा ही डोंगर भाग आहे आणि ते डोंगर म्हणजे पहाड म्हणलं जात आहे ना, आहे ना दादा? हां, ही पहाड म्हणजे एम पीचा भाग, एम पी लागली इथून वीस तीस किलोमीटर असेल, तीस किलोमीटर आहे ना एम पीचा हा भाग आहे ना. <laughs> हां, पहाडाचा. हां
काढू द्या, काढू द्या.
जय भीम, जय भीम, <laughs> जय भीम दादा.
जय.
आम्ही जय भीम. आम्ही व्हिडिओ टाकता हो.
हा, टाका.
हां, व्हिडिओ टाकता आमचे प्रबोधन किंवा जिथं जिथं काय क- वातावरण चांगलं वाटले ना तर तिथं टाकताय.
हां. हां.
आणि तिथं खूप आहे. बघा, हे दादा खूप छान आहेत मनाने. अं, तर अं, डोळ्याने दिसत नाही का, पण ह्यांच्या इथं दुपारी जेवण केलं मी. हां, चहा पाणी केलं. हां, मग मग दुपारी गेले, मग जेवणासाठी म्हणले घ्या, कामावून आले होते. हां, आहे ना, खूप दादाचा स्वभाव चांगला आहे. हां, तर असा हा डोंगर आहे आणि इथं गौतम बुद्धाचं हे आहे विहार.
दोन विहारा दोन.
हां, विहार दोन आहे तो का?
हं, हे काय?
हां, अजून एक कुठं आहे हे विहार?
हे का? हां, ते जुनं विहार आहे पहिलं बांधेल.
मला वाटलं मंदिर आहे काय की वाटलं.
हां, नाही, विहारात आहे बी, विहारात आहे.
विहार आहे का?
हां.
बघा, हे पण विहार आहे पुढलं आहे ते. निमखेडा या गावचं बुद्ध विहार पहा, किती सुंदर आहे, किती छान आहे. मनाला प्रसन्न करून सोडणारा हा बुद्ध विहार व इथली बुद्धांची मूर्ती पहा. चौकोन डिझाईन आहे, खूप छान आहे. आणि हे मूर्ती थायलंड जपानची आहे. आणि हे बघा त्यांच्या शेजारी किती मूर्ती अजून किती छान वाटतंय, मनाला प्रसन्न वाटतंय. हे बघा, पहा, बघा करणे किती असं जणू काय की सोनेरी कलरची आहे, सोन्याचा कलर लावल्यासारखा आहे आणि खूप छान आहे. अनेक काय पंचधातू हे मिक्स केलेले असतात. तर पहा, बघा. तर चला मी तुम्हाला पुढचं दाखवत आहे. हे पहा, तथागतांना सुजाता नावाची महिला खीर घेत आहे. हे चित्र पहा. इकडे तथागत भगवान गौतम बुद्धाला नालंदा हत्ती पिसाळ्याला त्यांच्या त्यांना मागं सोडला होता देवदत्ताने, पण आज त्यांना शरण गेले, त्यांना वंदन करतोय ते पिसाळ्याला नालंदा हत्ती म्हणजे हत्ती. तर पहा, बघा, चला. हाय, तर पहा, बघा, हा ब्लॉग बघा. आणि असंच मी गावगाव तिथं ज्या ज्या गावाला जायचं तिथं विहार, तिथला परिसर तिथलं खूप छान दाखवत आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे. तर पहा बाहेरलं मी तुम्हाला दाखवत आहे. हाय, हे बघा, बघा इकडे पाण्याची टाकी आहे. हे बघा पाण्याची टाकी आणि इथंच उंच एकदम डोंगरासारखं आहे आणि इथं बुद्ध विहार आहे आणि यांच्या शेजारी सगळा बुद्ध समाज व खाली गाव आहे. तर बघा, बघू शकताय. <clears throat> हे बघा, आहे ना खाली गाव उंच असं आहे. इथं खूप मला करमलं, खूप छान वाटलं, खूप खूप मन प्रसन्न होऊन गेलं. आज मी गावोगावी जाऊन प्रबोधन करत आहे, मार्गदर्शन करत आहे. माझ्या पद्धतीनं मला जेवढं येईल तेवढं मी सांगत आहे आणि खूप खूप छान वाटत आहे. तर असेच मी गावोगावी गेलेले व्हिडिओ, माझे विचार, माझे सारे सोपले हा असं यूट्यूब चॅनल आम्ही दाखवत आहे टाकत आहे. तर बघा, आणि हे काय वाटलं आम्हाला, वाटलं मंदिरच आहे काय ते कोण्या देवाचं, पण हा मंदिर नाही, हे तथागतांची इथे सुद्धा प्रतिमा आहे. तर चला मी तुम्हाला दाखवत आहे. <laughs> हे बघा, आता इथं आलो आपण. हे बघा, बघा दिसत आहे, दाखवतो. हे बघा, आहे ना, पहा तथागतांची प्रतिमा. तर अजून जवळून दाखवतो तुम्हाला. तर चला, तर आता पहा जवळून किती छान आणि किती छान सुंदर आहे. ह्याला कुलूप लावलेलं आहे, पण खूप छान आहे. तर बघा असे विहार, असे कुठं कुठं पद्धत कुठं कशी असते, कुठं कशी असते. तर इकडे झाडी आहे आणि इकडं गाव आहे बघा. हे बघा खाली गाव, उंच डोंगर आणि ते लांब दिसालेले ते डोंगर आहे, ते एम पीचा भाग आहे, तो पहाड आहे. इथून तीस किलोमीटरवर एम पी लागते, मध्य प्रदेश लागतं. आणि हा खानदेशाच्या बाउंड्रीवर आहे. ही जळगाव जिल्ह्याची शेवटची बाउंड्री. तर पहा गाव किती सुंदर आहे आणि खाली गाव आहे आणि वर वरील उंच असं डोंगरावर असं असलेले बुद्ध विहार आहे. तर खूप छान वाटलं. आणि हे निमखेडा तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव आणि शेवटचं तालुक्याचं गाव आहे. आणि इथून मग एक नदी आहे आणि त्या नदीपासून पुढं मग विदर्भ लागला, बुलढाणा जिल्हा लागला आणि खानदेश भाग आहे. तर असे मी कुठं कुठं कुण्या गावाला गेलं तिथं व्हिडिओ टाकत आहे. बुद्ध विहार, तिथला परिसर, तिथली माणसं, तिथलं तथागतांची मूर्ती, अनुभव, मग जसा मला अनुभव येईल तसं मी टाकत आहे. तर बघा, बघत राहा शेवटपर्यंत. हा बघा, आणि हा बघा, हा खाली जायचा रस्ता. हा बघा दिसतंय ना, हा खाली जायचं पायऱ्यानी. हं, उंच असं खाली ग घर आहे इथं. हं.
तर आमचे असे गरिबाचे व्हिडिओ बघा, आवडलं तर लाईक करा, सबस्क न नवीन कोणी व्हिडिओ जर असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. गरिबाचे बघत राहा, आनंद घेत राहा. कारण आहे बांधवांनो, आम्ही साधे सोपे आणि माझं खूप मी भाग्य समजतो, मी भाग्यवान आहे की मी आज विचार इथं, मी काय भला शिकलेला नाही, भला मी मोठा नाही, पण मला जसं सुचल, जसं मला अनुभवातलं आहे तसे विचार मी मांडत आहे. आता इथून प्रबोधनाचे सुद्धा मी टाकत आहे. तर बघा पाण्याची टाकी आणि उंच इथं विहार आहे, खूप सुंदर आहे. इथं डेस्क आहे इथं बसायला. बघा बघा डेस्क आहेत, झाडी जिकडे तिकडे बघल तिकडे झाडी झाडी आहे, खूप छान आहे. हाय. <laughs> खूप तुम्ही पण या बघा असे विहार, तुम्ही पण प्रबोधन करा आणि खूप आनंद घेत चला. म्हणजे असं तुम्ही पण स्थळ बघत राहा, तुम्ही पण व्हिडिओ टाकत राहावा, असंच बघा, आनंद घेत राहा. हा जन्म पुन्हा पुन्हा नाही, आजचा दिवस उद्या येणार नाही. मन मारू नाही तर मन भरून जीवन जगा, हसून खेळून जगा. कोणी रागवू नका, दुःखी होऊ नका, टेन्शन घेऊ नका. आलेलं काम करत राहा, आलेल्या परिस्थितीला पाठ देत चला, जीवन जगायला शिका. हाच बुद्धांचे विचार आहेत, हाच धम्मांचे विचार आहेत, हाच संतांचे विचार आहेत, हाच आहे. बरोबर आहे ना? तर बघा व्हिडिओ बघा, आनंद घ्या आणि हां, हिमालयाहून मोठं दुःख आहे, हिमालयाहून मोठं दुःख आहे, पर्वता एवढं मोठं दुःख आहे. बुद्धाने एकाला सांगितलं, पर्वता एवढं दुःख आहे, त्या पर्वता इतकी मी फक्त चिमूटभर माती घेतो आणि तितकंच तुला सांगतो, कारण तुला एवढं सुख आहे. फक्त ज्ञानाचा सागर म्हणजे भगवान गौतम बुद्धाचा धम्म आहे. बुद्ध म्हणतात मला वंदन शरण जाण्यापेक्षा धम्म आहे, त्या धम्माचं आचरण करा, कुठंतरी ज्ञान घ्या, कुठंतरी चांगलं जीवन जगा, हाच बुद्धांचे विचार आहेत. तर असंच मी व्हिडिओ टाकत आहे. काय चुकलं हुकलं असेल तर क्षमा असो. माझे पाहणारे आणि माझे आलतू फालतू विचार नसतात, चांगले विचार आणि चांगले हे असतं. तर माझे बहीण भाऊ, माझे पाहणारे यूट्यूब फॅमिली, तुम्ही माझे आहेत तर बाहेरले नाही तर तुम्ही माझेच आहात, माझ्या घरातले आहात. चला, नमबुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय भीम.